आज घडीला सामाजिक मन चांगलेच कलुषित झाले आहे. मृत्यू, हत्या, हल्ल्याच्या अनेक धक्कादायक घटना रोज घडत आहेत. गोंदिया जिल्ह्यातील अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. येथे एका अल्पवयीन मुलाने चक्क आपल्या आईचाच जीव घेतलाय. खर्चासाठी पैसे न दिल्याने या अल्पवयीन पोराने आपल्या आईचा गळा घोटून हत्या केली आहे. या घटनेनंतर संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस तपासात मुलानेच आईची हत्या केल्याचं समोर आलं आहे. गोंदिया तालुक्यातील दासगाव येथील भारती सहारे, वय 44 वर्ष, यांच्या मुलाचा अखेर उलगडा झाला आहे. खर्चासाठी पैसे न दिल्यामुळे मुलानेच गळा दाबून व डोके जमिनीवर आपटून आईचा जीव घेतल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी 17 वर्षीय मुलावर रावणवाडी पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा आणखी सखोल तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार भारती सहारे गोंदिया तालुक्यातील दासगाव येथे आपल्या 17 वर्षीय मुलासोबत राहत होती. पतीच्या निधनानंतर गावातच अंडी विकून त्या आपला उदरनिर्वाह करायच्या. भारती त्यांना त्यांचा मुलगा नेहमीच खर्चासाठी पैसे मागायचा. 26 जूनच्या रात्रीही असेच त्या अल्पवयीन मुलाने आपल्या आईला खर्चासाठी पैसे मागितले. पण यावरून पुढे दोघात वाद झाला. मायलेकामध्ये झालेल्या या वादानंतर हा वाद नंतर वाढत गेला. याच वादात रागाच्या भरात अल्पवयीन मुलाने आपल्या आईचा गळा आवळून डोके जमिनीवर आपटले. यामुळे डोक्यात अंतर्गत रक्तस्राव झाला व मेंदूत रक्त गोठून संबंधित महिलेचा मृत्यू झाला. नंतर त्या अल्पवयीन मुलाने नातेवाईकांना आईचा मृत्यू नैसर्गिक झाला आहे असे सांगून अंत्यसंस्कार केले. मात्र संशय आल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास केला. या तपासाअंतर्गत पोलिसांनी मृत महिलेचा पुरलेला मृतदेह पुन्हा बाहेर काढले. त्यानंतर या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. या संपूर्ण तपासानंतर मृत महिलेचा खुनाचा उलगडा झाला. अल्पवयीन मुलाने बीक फुटले मुलावर सर्व प्रकरण समोर आल्यानंतर रावणवाडी पोलिसांनी 17 वर्षीय विधी संघर्षित मुलावर न्यायसंहिता कलम 103(1) अन्वये खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. तपास पोलीस निरीक्षक वैभव पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. SMR news, Amravati.